पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये 1 फेब्रुवारीपासून आजतागायत 8 अफूच्या शेतीवर कारवाई करण्यात आलेली आहे. ह्यामध्ये आत्ता जी लेटेस्ट कारवाई आहे ती दौंडला करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये जवळपास 416 किलो अफूची शेती, ते बोंड, खसखस ह्या सगळ्या गोष्टी जप्त करण्यात आल्या. ही जी लेटेस्ट जी कारवाई आहे त्यामध्ये ऑलमोस्ट अर्धा एकर ह्या क्षेत्रामध्ये अफूची लागवड करण्यात आली होती. ह्या व्यतिरिक्त जी विविध पोलीस स्टेशन्स आहेत त्यामध्ये घोडेगाव असेल, शिक्रापूर, सासवड, जेजुरी, भिगवण, यवत आणि हवेली, म्हणजे जिल्ह्याच्या जवळपास 8 पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ह्या अफूच्या शेतीवर कारवाई करण्यात आलेली आहे.
सर, पण काय हेतू काय होता आणि कशी मिळाली?
एकूण
कारण की मोठ्या प्रमाणात अजूनही शेती असू शकते.
ह्या अनुषंगानं जी आहे आमची कारवाई सुरू आहे. आमचे जे गोपनीय सूत्र आहे त्यांच्याकडूनसुद्धा आम्ही माहिती घेतो आहे की अफूची जी शेती आहे ती बेकायदेशीर आहे आणि माझं पुणे जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना हे आव्हान आहे की अफूची शेती करणे, बरेचदा ते अशी सबब देतात की आम्ही खसखससाठी अफूची शेती करतो आहे, परंतु मला सगळ्यांना आव्हान असं करायचं आहे की ही जी शेती आहे तीच मुळात बेकायदा आहे आणि त्यांच्यावर NDPS ॲक्टच्या अंतर्गत कारवाई करण्यात येईल.
सर, एकूण जे 8 कारवाई करण्यात आलेली आहे त्यामध्ये किती किलो अफू हे आपण जप्त केलेलं आहे?
ते आणि हे ओरिजिनल शेतकरी होते की दुसरे ज्यांनी शेती केली
का कोणी भाड्याने घेतली होती ती जागा?
ह्यामध्ये दोन्ही प्रकार आहेत. काही इथे कोणीतरी कोणाची शेती करतो आहे, म्हणजे बटाईने करतो आहे असेही आहेत आणि काही मूळ शेतकरी आहेत.
भाडेतत्वावर.
आत्तापर्यंत जे आहे ते 781 किलोचं जे अफूचा बोंड असतील, खसखस असतील, ह्या सगळ्या गोष्टी जप्त करण्यात आलेल्या आहेत.
सर, पण ते कुठे विकणार होते? काय काय रॅकेट असं याचं?
त्याबद्दलचा तपास आम्ही करतो आहे. मी जसं सांगितलं की जेव्हा अरेस्ट करतोय आम्ही तेव्हा तर ते हेच सबबी देत आहेत ते की आम्ही जे आहे ते जे मसाल्यामध्ये वापरणारी खसखस आहे त्यासाठी हे करत होतो, परंतु ती वस्तुस्थिती नाही आहे.
ठीक आहे.
एकच मिनिट, मी एक फोन
त्याचे खरेदीदारांचं काही रॅकेट समोर येत आहे का?
नाही. ह्यामध्ये जे आहे ते मला दोन्ही यांचे जे फॉरवर्ड लिंकेजेस आहेत, म्हणजे हे पुढे कुठे ह्या ते अफूचं जे जे चीक आहे, कारण काही ठिकाणी आम्हाला असे निदर्शन आलं आहे की त्या बोंडांवर जे आहे ते चिरे मारण्यात आले आहेत आणि ते चीकसुद्धा काढण्यात आलं आहे आणि ज्याचा वापर नशा करण्यासाठी होतो.
हे बोंड
सर, टोटल किती रकमेचं आहे हे सगळं साठा?
ह्याची जी रक्कम आहे ती आजतागायत जी आहे ती ऑलमोस्ट, एक मिनिट, मी रक्कम जी आहे हां आत्तापर्यंत ऑलमोस्ट 14,81,000 ही 7 कारवायांमधली होती आणि 8व्या कारवाईची पण ऑलमोस्ट तेवढीच रक्कम आहे, म्हणजे जवळपास 30 लाख रुपयाचा मुद्देमाल जो आहे तो याच्यामध्ये जप्त केलेला आहे.
सर, बोंड, हां.
सर, या 8 कारवायांमध्ये जे 8 कारवाई केली आहे याच्या आधी देखील यांच्यावर अशा पद्धतीची काही कारवाई करण्यात आली होती किंवा कोणता यांच्यावर काही?
नाही, ह्या जिल्ह्यामध्ये ह्या पूर्वीसुद्धा अफूच्या शेतीवर कारवाई झालेली आहे आणि ह्या पुढेसुद्धा ती होत राहील. माझं शेतकऱ्यांना एवढंच आव्हान आहे की त्यांनी ह्या अशा प्रकारच्या शेतीमध्ये सहभागी होऊ नये.
नाही नाही, बोंड नाही नाही, बोंड तुम्ही सांगितलं की बोंड नेमकं काय मोडस होती त्यांची आणि कशा पद्धतीने ते केली असेल?
कुठून पीक कुठून आणायचं?
आता तो सगळा माझ्या तपासाचा भाग आहे हा, परंतु आपल्याला अवगत करण्यामागचा हेतू हाच आहे की अशा सगळ्या शेतीमध्ये इथल्या शेतकऱ्यांनी ह्या फंदात पडू नये.
आधी ऑर्डर मिळते का यांना? मग हे शेती, मग हे पीक लावलं जातं की काय?
मी जसं म्हटलं की हे सगळे फॉरवर्ड लिंकेजेस आम्ही एस्टॅब्लिश करू आणि त्यानंतरच काहीतरी याच्यामध्ये ठामपणे सांगू शकतो.
पण सर, वारंवार आवाहन करून सुद्धा अशा प्रकारची शेती केली जाते.
मग तसं असेल तर त्यांना कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल.
पण अवेअरनेस म्हणून काही तहसीलदार वगैरे यांच्याकडे काही नियोजन करता येईल का की शेतकऱ्यांनी पुन्हा पुन्हा अशा
सर, ही
नाही, ह्याच्यामध्ये अवेअरनेस हा काही विषयच नाही.
प्रकारचं काही लावू नये
जी गोष्ट बेकायदेशीर आहे आणि ह्याची त्या लागवडदाराला सुद्धा पूर्ण कल्पना आहे की ह्याला कुठल्याही प्रकारचं कायदेशीर संरक्षण नाही.
सर, शिक्षा काय आहे आणि याचं वचक राहावं यासाठी काय आपण मोहीम घेणार?
नाही, ह्याच्यामध्ये म्हणजे 5 वर्ष 7 वर्ष अगदी NDPSमध्ये जन्मठेपेपर्यंतची शिक्षा आहे. आणि जे सामान्य शेतकरी आहेत त्यांनी फक्त आपल्याला 4 पैसे जास्त मिळत आहेत म्हणून ह्या सगळ्या गुन्हेगारी स्वरूपाच्या शेतीमध्ये स्वतःला काय म्हणतात तर इन्व्हॉल्व करून घेऊ नये. आणि आपण सगळेजण जाणतात की ड्रग्समुळे देशातमध्ये पिढ्याच्या पिढ्या बर्बाद होत आहेत. तर इथला जो शेतकरी आहे तो जगाचा पोशिंदा असा शेतकरी आहे, त्यांनी ज्या पिढ्या बर्बाद होत आहेत त्याच्यामध्ये सामील होऊ नये एवढीच माझी प्रांजळ अपेक्षा आहे.
नाही, पण काही टोळ्या असेल शेतकऱ्यांकडून हे करून घेतात असं काही सक्रिय?
जास्तीत जास्त
तो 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 आमच्या तपासाचा भाग आहे ना, ते पण निष्पन्न होईल. कारण तो जो माल तयार होतोय तो कुठेतरी तो त्याचं मार्केट असल्याशिवाय किंवा त्याची वितरण व्यवस्था असल्याशिवाय तो तयार होणार नाही, म्हणून लागवडही करणार नाही.
किंवा हे लागवड करणार?
म्हणून ह्या सगळ्या संदर्भात आमचा तो तपासाचा भाग आहे.
जास्तीत जास्त किती लागवडीचं क्षेत्र आहे जास्तीत जास्त?
आत्तापर्यंत सगळ्यात जास्त अर्धा एकर 20 गुंठेपर्यंत लागवड केलेली आहे.
Cummins residential high school Panchgani, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर KG ते इयत्ता 10वी आणि मुलांसाठी ज्युनियर KG ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोअर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क 02168240324.